जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सत्तरी ओलांडलेल्या सर्व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना चाळीसगाव येथील गझलकार कवी शिवाजी साळुंखे यांनी हे गीत समर्पित केलं आहे आणि तेच गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. गीताचं नाव आहे जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. सत्तरी ओलांडली, सत्तरी ओलांडली, दम लागतो आता, दम लागतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो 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 आता. गोवऱ्या गेल्या स्मशानी गूढ आकळले, गूढ आकळले स्मशानी गूढ आकळले, अंत आला जवळ पक्के, अंत आला जवळ पक्के, जाणतो आता, जाणतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. पायरीवर पाय ठेवावयास घाबरतो, पायरीवर पाय ठेवायास घाबरतो, डगमगेती नाव तैसा, डगमगेती नाव तैसा, डोलतो आता, डोलतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. केस पिकले दातही कामातून गेले, कामातून गेले माझे दात कामातून गेले, लाळ चघळत बोळके, लाल चघळत बोळके, जोपासतो आता, जोपासतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. कष्ट उपजत काळ गेला भागलो शिनलो, भागलो शिनलो मी भागलो शिनलो, या कडाचा त्या कडावर, या कडाचा त्या कडावर, लोळतो आता, लोळतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. वृद्ध झाल्यावर कळाले मोल पत्नीचे, मोल पत्नीचे कळाले मोल पत्नीचे. दुखविले होते बहु, दुखविले होते बहु, पस्तावतो आता, पस्तावतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. लेक लेकी अन सुनासह जावई जपती, लेक लेकी अन सुनांसह जावई जपती, जावई जपती सुनांसह जावई जपती. नातवंडांना उरी, नातवंडांना उरी, कवटाळतो आता, कवटाळतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. सत्तरी नंतर जगायाची नको शिक्षा, सत्तरी नंतर जगायाची नको शिक्षा. साकडे त्या यमदूताला, साकडे त्या यमदूताला घालतो आता, घालतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. अंत्यसमयीने सुखाने देवराया तू, देवराया तू सुखाने देवराया तू. अंत्यसमयीने सुखाने देवराया तू. मागणे तुझ हेच अंतिम, मागणे हे तुझ हेच अंतिम, मागतो आता, मागतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. आत्मग्लानी किरण छळते काहिली होते, आत्मग्लानी किरण छळते काहिली होते, काहिली होते छळते काहिली होते. मानसागत मानसातच, मानसागत मानसातच राहतो आता, राहतोच आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. घेत काठी तोल मी सांभाळतो आता, घेत काठी तोल मी सांभाळतो आता. धन्यवाद.